अमरावती तालुक्यातील भातकुली आणि आसपासच्या गावांमध्ये अलीकडील अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. भातकुली, दर्यापूर, अंजनगाव, धारणी, चिखलदरा, अचलपूर, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, मोर्शी, वरूड, चांदूर रेल्वे आणि तिवसा या तालुक्यातील शेतकरी यांच्या अतिवृष्टीमुळे गंभीर नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर आमदार रवी राणा यांनी जिल्हा परिषद बैठकीत शेतकऱ्यांचे निवेदन मांडले आणि सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून 100% पंचनामे करावे आणि 100% नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मिळावी, अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. शनिवारी आमदार रवी राणा थेट शेतकऱ्यांच्या बांधावर गेले आणि शेतातील अतिवृष्टीग्रस्त पिकांची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान आणि शेतीतील साचलेले पाणी पाहण्यासाठी राणा आणि प्रशासनाचे अधिकारी पाण्यात उतरले. दौऱ्यादरम्यान आमदार रवी राणा यांनी शासकीय अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. प्रशासनाच्या दिरंगाईवर तीव्र नाराजी व्यक्त करत त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले आणि शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश दिले. या दौऱ्यात उपविभागीय अधिकारी दराडे, तहसीलदार अजित येडे, गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी वानखडे, तालुका आरोग्य अधिकारी सराफ, तालुका कृषी अधिकारी भोसले आणि इतर संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तसेच भातकुली तालुक्यातील मोठ्या संख्येने शेतकरी व युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते.